हे आंब्याचं रोप आहे, आत्ताच थोडंसं मोठं झालं आणि हे सश्याने खाऊन टाकलं आहे छोटं आलेलं. आणि त्या पूर्ण कोया ससे किंवा मुंगूस पूर्ण कोया उकरून खाऊन टाकते. हे देठची भाजी म्हणतात त्याला, मस्त भाजी लागते देठची. हे मिरच्यांचे रोप, मिरच्या भरपूर लावलेल्या आहेत. ही सीताफळाची 2-4 रोपं आहेत, पण देखील चांगली मस्त आले ते. हे जांभळाची 2 झाडं आहेत, तुम्ही पाहू शकता, चांगली मोठी झालीत आता. त्या शेजारी आंब्याचं झाड आहे एक, ते देखील वरून फुटण्याऐवजी खालून फुटते. काय म्हणजे ते समजत नाही आहे.